आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालन्यातील भाग्यनगर या प्रभागात माजी मंत्री राजेश टोपे यांच्यासह विद्यमान आमदार अर्जुनराव खोतकर राहतात. अशा या महत्त्वाच्या प्रभागात दरवर्षी गुडघ्या एवढे पाणी साचते. परंतु आता या भागातच काय, या प्रभागातील भोईपुरा, समर्थनगर, शिवनगर, कांचननगर इथे देखील कोणत्याच समस्या ठेवणार नाहीत असा निर्धार तुतारी वाजवून करणार असल्याचे आश्वासन या प्रभागातील तुतारी वाजवून उभे असलेल्या जयंत उर्फ मुन्नाभाऊ भोसले, लक्ष्मीबाई साहेबराव जाधव यांनी केला असल्याचे सांगितले आहे.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
आज या ठिकाणी महानगरपालिकेची पहिलीच निवडणूक आहे. आम्ही सर्व महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीत लढणार आहोत. ही निवडणूक खरं म्हणजे फार मोठी प्रतिष्ठेची आहे की या निवडणुकीमध्ये आमच्या प्रभागातून सौ लक्ष्मीबाई जाधव या एस सी महिलातून लढत असून लखन जांगडे, राजेंद्र जाधव, मुन्ना भोसले उर्फ जयंत भोसले ही मंडळी लढत आहे. आपल्याला सगळं सर्वांना ठाऊक आहे की गेल्या चार वर्षापासून प्रशासन इथं होतं आणि या प्रशासनाला इथल्या स्थानिक नेत्यांचं किती मोठं बळ होतं. म्हणून जालना शहर हे जे काही बकाल झालंय, केवळ आणि केवळ आपण आत्ताच पाहिलं की या महापालिकेचे आयुक्त खूप मोठ्या प्रकरणात अडकलेले आहेत आणि असंच या शहराला त्यांनी बकाल केलेलं आहे. म्हणून या महाविकास आघाडीचे हे चारही उमेदवार अतिशय चांगले आहेत. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने भोसलेताई, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राजेंद्र भैया यांच्या आई, मुन्ना भोसले म्हणजे जयंत भोसले हे आणि लखन जांगडे हे या निवडणुकीत लढत आहेत. मी सर्व प्रभागातील जनतेला विनंती करतो की हे नवीन चेहरे आहेत आणि हे खरोखरच सगळ्याची सेवा करतील, म्हणून आपण मोठ्या प्रमाणावर यांना निवडून द्यावं.
एकंदरीत प्रभाग क्रमांक चौदाची जी परिस्थिती आहे खूपच खराब परिस्थिती आहे. थोडाही पाऊस जर पडला तर या ठिकाणी भाग्यनगर असलेलं शहरातलं एक, एक सुंदर शहर असलेलं आणि या ठिकाणी पाणी जर थोडंही पडलं तर ते पाणी घराघरामध्ये शिरल्या जातं. आताच आपण काही महिन्यापूर्वी बघितलं की इथे एक गरीब वस्ती आहे, त्या गरीब वस्तीमध्ये भोईपुरा त्या वस्तीचं नाव आहे, थोडंसं पाणी पडलं आणि ते संपूर्ण भोईपुरामध्ये पाणीच पाणी झालं. तिथल्या माजी नगरसेवकांना तिथं का नागरिकसुद्धा त्या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं नाही आहे. आम्ही या प्रभागामध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी या ठिकाणी एक स्वच्छ पॅनल या ठिकाणी आम्ही तयार केलेला आहे. मी पुन्हा एक जनतेला एक सांगू इच्छितो, या प्रभागामध्ये होणार असलेली दंडेलशाही, या दंडेलशाहीला आळा घालण्यासाठी आज एक स्वच्छ प्रतिमेचे चार उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. मी जनतेला आव्हान करतो, विनंती करतो की त्यांनी आमच्या या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्यावं.